अहो लय भारी, लय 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 भारी.
लय भारी, लय भारी, न्यू Home Minister लय भारी, लय भारी, लय भारी, न्यू Home Minister लय भारी.
क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी, अहो क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी, अहो लय भारी.
स्वागत करून सादर करतोय Home Minister अर्थात खेळ रंगला पैठणीचा. तर या वहिनींपासून आजच्या कार्यक्रमाची सुरुवात करतोय. फक्त एकदा आवाज द्या, गणपती बाप्पा मोरया. धन्यवाद, धन्यवाद. नमस्कार माऊली, नाव तुमचं?
अमृता बनसोडे.
अमृता बनसोडे. आणि ते मधले कुठं फिरायला गेले?
नाही.
त्यांचं घ्या ना मध्ये.
अमृता मयूर बनसोडे.
येस. एकदा बनसोडे वहिनींसाठी टाळ्या वाजवा बरं. एकदाच वाजवा, पुन्हा नका वाजवा. टाळ्या एवढ्यासाठी वाजवायला लावले, तुमच्याकडनं उखाणा ऐकायचंय म्हणून. बया बिचारीने असा चेहरा केला की लाडक्या बहिणीचे पैसे माघारी गेले. सगळ्यांना उखाणा आला पाहिजे. महादेवाच्या पिंडीला म्हटलं की 1000 रुपये दंड आहे. तो सोडून कोणताही उखाणा घेतला तरी चालेल. बोला. हा, आता का बचत गटाची मीटिंग बोलवायची?
देव पार्वती त्यांची संगिनी, मयूररावांचं नाव घेते मी त्यांची अर्धांगिनी.
या जी, तुमचं नाव?
गौरी विकास केदार.
बर, पुढे. वहिनी, हे काय पेन लावलाय का माग? ते काय?
हेअरस्टिक.
हेअरस्टिक हाय, अवघडच आहे. काय बी लावते ते. हा, पुढं पुढं पुढं. मग दोन चार शिव्या द्या मला येत नसेल तर. काहीतरी म्हणावं लागेल तुम्हाला. हा.
महादेवाच्या पिंडीला बेल घाल.
का?
हेच नाव येतं.
बरं, असू द्या की आता फक्त पुन्हा पुन्हा घेऊन नका. बिचारे ते हेअरस्टिक बिक लावले हाय ना, भारीच आहे ते. मध्ये मध्ये पाठ खाजवाय बी चांगलं आहे.
महादेवाच्या पिंडीला बेल घालते वाकून, विकासरावांचे नाव घेते तुमचा मान राखून.
वहिनी, नाश्ता झाला?
होय.
जेवले ना? खाऊन पिऊन राहा जावा. तब्येतीवरती लक्ष द्या वहिनी. बाकी काय नाही, माणसाची तब्येत चांगली असेल तर माणूस बरा वाटतो. हा, येस. काय नाव तुमचं?
कविता विनायक धांडोरे.
बरं, कुठनं आलात?
सांगोल्यात.
मी पुण्याहून आलो. पुढे.
संसार आहे दोघांचा, दोघांनी तो सावरायचा. सविताने पसारा केला तर विनायकने आवरायचा.
हा, ते रोज आवरतात म्हणून हे तब्येतीचा परिणाम आहे. ह्यातनं जाणवलं तो बिचारा सिंगलच आहे. हा या जी, आपला परिचय?
कमल अजित जाधव.
बर, पुढं त्या मगाच्या दुसऱ्या झालं. नमस्कार माधुरी जाधव. त्या कोण आहेत तुमच्या? नाही आहेत. ते मध्ये मध्ये सारखं झटका होता.
हा, पुढे.
आधी होते मिस, आता झाले मिसेस. अजित रावांचे नाव घेते खास क्रांती भाऊंसाठी, क्रांती भाऊंसाठी विशेष.
बरोबर, जमलं जमलं. हा, या जी. तुम्ही आज काय गजरे बी वाटलेत का गेटवरती? नाही, सगळ्यांकडे दिसायला लागले. एक तर महागाई आहे दुनियाभरची. या, तुमचं नाव काय म्हटलं?
अनिता सचिन जाधव.
बरं, पुढे.
आशीर्वादी फुले वेचावीत वाकून, सचिन रावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
सुप्रिया पांडुरंग बुरांडे.
बर, पुढं.
सासू सासरे प्रेमळ, दीर नंदा हौशी.
भांडणं कुणा संग होते ती? नाही अजून नाही ती. बरं, होतील मग पुढं. हा.
सासू सासरे प्रेमळ, दीर नंदा हौशी, पांडुरंगांचं नाव घेते Home Minister या कार्यक्रमाच्या दिवशी.
या जी, तुमचं नाव?
मनीषा अनिल नवले.
बर, मग?
ताट होतील माना, उंच होतील नजरा. ताट होतील माना, उंच होतील नजरा. मनीषा आणि अनिल रावांकडून छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा.
धन्यवाद. येस वहिनी, बोला.
भारती आकाश नवले.
हे तुम्ही त्या देशमुख साहेबांच्या कार्यक्रमात जिंकले होते ना पहिला नंबर? तुम्हीच ना? कुठं जिंकले होते?
कोर्टी.
हा, म्हणलं ना कॅसेट वाजलेला आहे का? हे जिंकलेले आहेत माझ्या शो मध्ये. वहिनी, गोरे पडल्या हो तुम्ही जरा. नाही, तेव्हापेक्षा आता जरा फरक पडलाय. काय मिळालं होतं तुम्हाला?
फ्रीज.
फ्रीज. मग आज काय न्यायचंय? तुम्ही कोर्टीवरनं तिकडून आले कार्यक्रमाला?
12वीचं पेपर लागते.
12वीच्या? तुम्ही अजून पेपर देता? अंगणवाडीची बी भरती बंद झाली असेल हो आता. कसं काय पेपर आता मध्ये आधी? हे माहेर आहे का? आणि सासर कोर्टी. कोर्टीला ते महादेव मंदिराच्या इकडे, बरोबर. गेल्या वर्षी जिंकले का ह्या वर्षी? या वर्षी. Yes yes. काय रिकामे आले का पेढे आणले? रिकामीच आली बिचारी. हा.
तिरंगी झेंड्याला अशोक चक्राची खूण, आकाशरावांचे नाव घेते नवले यांची सून.
या वहिनी, ते असं करा ना. वाव. हे माहिती आहे का तुम्हाला? हे सिंगल खाली आलं ना सिंगल, हे असं व्हायचं. हे असं आलं, स्ट्रेटनिंग कंडिशनर शॅम्पू केला असेल ना. आणि ज्याने आयब्रो केलेत ना ते बिचारे दिवसभर तोंडाने नाही बोलत, अशी बोलते. त्यातलं हे सिंगल वालं होतं तुमचं. बोला.
गंगा फुले.
गंगा फुले. आणि ते दुसरे फुले कोण आहेत मग?
कोणते फुले?
तुमच्या कुंकूवाले फुले का त्यांचं नाही घ्यायचं नाव. हे कुठनं आले फुले?
गंगा आकाश फुले.
गंगा आकाश फुले कुठनं आले?
सांगोल्यावर.
सांगोल्यावरनं आले. येस, मी मधनं आलो गिरीच्या. पुढे.
नाही येत.
मग असं करा, उलाला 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 तू है मेरी काय ठरी म्हणा, गंगा फुल आहे, इकडे फुलं तिकडे फुलं, ते आमच्या सदा फुलं आहे.
डायरेक्ट नावच घेते ना.
का आधार कार्ड छापायचंय का?
नाव घ्यायचं काय, नावच घ्यायचं आहे ना त्यांचं, आकाश वसंत फुले.
आणि ते वांग इकडं तिकडं हे कसं म्हणलं तिरंगी झेंडा हे तसलं काही नाही का? उखाणा उखाणा.
खरंच नाही येत.
या मी शिकवतो तुम्हाला. हा, वाटाण्याची केली भाजी,
वाटाण्याची केली भाजी.
चांगली झाली, मोठ्यानं बोला. वाटाण्याची केली भाजी,
वाटाण्याची केली भाजी,
त्यात खोबरं घातलं खिसून खिसून, खाल्लं खिसून खिसून, गॅस संपून जाईल. त्यात खोबरं घातलं खिसून खिसून,
त्यात खोबरं घातलं किसून किसून,
आमचे हे गेले होते रुसून, आमचे हे का भाऊ, आमचे हे गेले होते रुसून.
आमचे हे
हे म्हणजे नवऱ्याचं नाव घ्या, त्या दुसऱ्या फुलाचं नाव कोण घेणार? हा, आमचे हे गेले होते रुसून,
आमचे आकाश गेले होते रुसून.
कुठल्यानं घेतलं चाटून पुसून. अरे भाजीला भाजीला तुमच्याच मनात वाईट आहे, मी भाजीबद्दल सांगतोय. या दूध सी सफेदी निर्मा से आई, रंगीन कपड़ा भी खिले खिले जाए, सबकी पसंद निरमा निरमा वॉशिंग पावडर निरमा.
निशा मयुरेश कांबळे.
बर, पुढे
आई तुळजाभवानी मातेला वंदन करते तुला. मयुरेश रावांचं नाव घेत
फ्रीज मिळू दे मला.
अखंड सौभाग्य मिळू दे मला.
या, काय म्हणता?
दीपाली महेश लांडगे.
बर, पुढं
संसारासोबत करायचा आहे परमात्मा महेशरावांचा परमात्मा.
काय करायचंय? परमार्थ असतंय, परमात्मा नसतंय. हे लोकांचं ऐकलेलं असं होतंय. ओखाना संसारासोबत करायचंय मला परमार्थ. टिंबटिंबांचं नाव घेते, जीवनाला आला अर्थ. हा, नाही तर सगळं होईल व्यर्थ. बोला.
संसारासोबत करायचा आहे मला परमार्थ, महेशरावांचं नाव घेते श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ. बर, या, ते एक आहे माग. या जी, कशा आहात तुम्ही?
मस्त,
मस्त. ते कसे आहेत?
एकदम मस्त.
बर बर, मग स्वस्त कोण आहे?
मी
अरे तुम्ही स्वस्त आहेत. टमाटे स्वस्त झाले ती. हा, पुढे कलिंगड एक स्वस्त झाले, फाट्या फाट्यावर कलिंगड जातात. जी बोला.
रेश्मा प्रमोद लांडगे.
बर, ह्या लांडगे कोण आहेत?
जाऊ बाई.
जाऊ मिळूनच जावा जाताना मग. हा,
एक होती चिऊ, एक होती काऊ.
वहिनी उखाणा घ्या, डोकं नका खाऊ. हा
एक होती चिऊ, एक होती काऊ. प्रमोदरावांचं नाव घेते, फार वेळ डोकं नका खाऊ.
या वहिनी, ड्रेस छान आहे, काय म्हणतात त्याला? छान दिसतंय. काय ड्रेस आहे? हा, कसला आहे?
वन पीस बर. हा, पुढं
पुढे
पुढे सांगोल्याच्या पंढरपूर आहे, मागं गेला तर टेंभुर्णी आहे. नेमकं जाणार कुठं?
सांगोला.
हा, मग सांगोल्याला जा उखाणा घ्या.
इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचं कवर,
लावताना लाईट गेली होती का? ज्याचं पुस्तक आहे त्याचंच कवर असतंय त्याला. हा, इतिहासाच्या पुस्तकाला
भूगोलाचं कवर, आनंदरावांचं नाव घेते मी त्यांची लवर.
जावा फिरून या दोघ जण आता. या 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 पुढे. हा, काय नाव तुमचं? तुमचं नाव सांगा.
तस्लीम शेख. तस्लीम शेख.
तस्लीम शेख. बरं, आणि त्यांचं? असलम शेख. काय त्यांचं नाव?
सुलतान शेख.
बरं, हा उखाणा म्हणा ना. चलती है गाडी गुलाब का फूल म्हणा की. हा म्हणा, काहीतरी म्हणा. या. हा, लग्न झालंय ना तुमचं? या पुढं मग. हा किरण. हा हा किरण. हा, बॅकग्राऊंड दे रे. चलती है गाडी निकलताय धूर. हा पटकन.
बगीचे में बगीचा, बगीचे में बंदर, सुल्तान मेरे दिल के अंदर.
बरं बाबा. ए, तुम्ही पण कुठं तरी होते, कुठं होते कार्यक्रमाला? नाही का, पहिल्यांदा आले? येस, बोला.
माझं नाव मेघा अविनाश चौगुले.
माझं नाव क्रांती नाना मळेगावकर. हा, पुढं.
सोन्याच्या कोटला चांदीचं बटन.
सोन्याच्या कोटला चांदीचं बटन. हा, कसं किलो आहे मटन? ए बोकड बी आहे वाटतं. हा हा, पुढं.
अविनाश रावांचं नाव घेते, त्यांनी ते माझ्यासाठी कधी सोडणार नाहीत चिकन आणि मटन.
या, ते बटन म्हणल्यावरच म्हणलंय मटणावर येणार आहे बिचारी. हा,
मोनाली गौरव फुले. मंगलदेवी मंगलमाते नमन करते तुला. गौरवरावांचं नाव घेते. फ्रीज नाही, वॉशिंग मशीन नाही, कमीत कमी पैठणी तर मिळू दे मला.
ह्यांचं खातं काढून घ्या पतसंस्थेत. वहिनी काय पार्लरचा कोर्स केलाय? नाही, ते फाउंडेशन बरोबर लावलंय हो. हा ना, पांढरं पांढरं पडलं ते फाउंडेशन मुळे म्हटलं, बाकी काय नाही. छान झालंय. बोला.
वृषाली अमर नवले.
यस, पुढे.
संसार करत असताना करायचा आहे मला परमार्थ.
त्यांनी केलाय की मगाशी. हा, तुम्ही दुसरं काहीतरी करायचं होतं ना. हा
अमररावांचं नाव घेते श्री स्वामी समर्थ.
या.
मोनाली अमोल स्वामी.
बर, पुढं. बिचारी धमकी द्यायला लागली हो.
कपिलधार क्षेत्री मन्मथ स्वामीचा वास, अमोल स्वामीचं नाव.
कशा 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 काय? हा, ना, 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 वाय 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 वाय. हा,
कपिलधार क्षेत्री मन्मथ स्वामीचा वास, अमोल स्वामीचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
ते बी स्वामी तुमचे बी स्वामी. हा हा, येस. इंस्टाग्रामला आहेत का ते? गुलाबी गुलाबी म्हणलं, गुलाबी साडी आणि लाले लाले लाल.
मोहिनी पंचाक्षरी स्वामी.
आवाजच नाही आला. वहिनी काय?
मोहिनी पंचाक्षरी स्वामी.
आणि हे स्वामी कोण आहेत?
जाऊबाई आहेत.
असले बदलून घ्या लवकर. तुम्ही केवढे, ते केवढे, काय स्वामी?
आई तुळजाभवानी मातेच्या आशीर्वादाने शिवछत्रपती महाराजांनी उभारले स्वराज्य. पंचाक्षरी स्वामींचं ना.
समोसे.
आई तुळजाभवानी मातेच्या आशीर्वादाने शिवछत्रपती महाराजांनी उभारले स्वराज्य. सचिन स्वामी सारखे पती मिळाले हेच माझे सौभाग्य.
वहिनी, हा बोला, काय नाव आहे?
सपना पिंटू घुसाळे.
जीता था जिसके लिए, जिसके लिए. सपना, तुम भी कुछ गाओ, कुछ गाओ.
भिवंडी तालुक्यात पालकने माझे गाव. गावात होती माडी, नेसते मी साडी, केसात होता चाप, बाळकृष्ण माझा बाप, दारात होती जाई, लता माझी आई.
हे लग्नपत्रिकेतले नाव नाही वाचायचे, नवऱ्याचं नाव घ्यायचंय. हे अख्खी लिस्ट सांगायला लागले. हा.
संगीता माझी मावळण, पिंटू माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
पिंटू.
मनीषा विकास घाडगे.
बर, मग पुढं?
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, विकासरावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
या, बरे आहेत ना? येस. पुढे?
प्राजक्ता गणेश केदार.
ओके, कुठं आलात?
सांगोला.
बरं, पुढे?
लक्ष्मीच्या मंदिराला सोन्याचा कळस, गणेश रावांचे नाव घ्यायला मला नाही आळस.
माझे नाव ज्योती संभाजी जाधव.
माझे नाव Kranti Malegaokar. टन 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 टन. खायला बिचारी काय गेल्या जन्मात सुया पोत विकत होती काय? केसावर फुगे.
घे पोत घे वाळ मनगट घे, सुया घे पोत घे वाळ मनगट घे, अगं सुया घे पोत घे वाळ मनगट घे, काळ कुंकू दातात दातमन काळ मणी कुणी घ्या ग बायानो, सुया घे पोत घे वाळ मनगट घे,
विमानाची शिट्टी तुझ्या पोर घे आणि सुया घे.
घे वाळ मनगट घे.
आई राजा उधर. कुणाचं वाटोळ चांगलं केलं बिचारीनं. जागरण गोंधळ चालू झालं बधीस. छान आवाज भारी आहे. ह्यांना काहीतरी बक्षीस देतात ना दत्ता. छान वाटलं. नाव काय म्हटले होते?
ज्योती संभाजी जाधव.
बरं, उखाणा.
नाव घ्या, नाव घ्या, सगळे झाले Home Minister दिवशी गोळा. संभाजीरावांचे नाव आहे
आंधळा मारतो टोळा.
लाख रुपये तोळा.
दत्ता सर स्टेज येऊन जावा. हा.
स्नेहल राजपाल चांडोले.
पुढं.
छत्रपती शिवाजी महाराजांनी
बोला ना, बोला ना.
छत्रपती शिवाजी महाराजांनी राजगडावर निर्माण केले हिंदवी स्वराज्य. राजपालरावांचे नाव घेते बोलून मी. जय महाराष्ट्र.
चार पाच ते फोटो वगैरे काढीत जाऊ दे.
श्रद्धा वैभव राऊत.
श्रद्धा वैभव राऊत. हा.
दारातली गाय घरातली माय, दारातली गाय घरातली माय, यांच्यापेक्षा दुसरा नाही कुठला सुंदर स्वर्ग. वैभवरावांचं नाव घेते, मला नाही कोणत्याच गोष्टीचा गर्व.
1 2 3.